भजी कसं करतात? काय काय घालतात भजीत?
उद्या कशाला आताच करावं लागते.
मग आता काय करतो?
भजीत काय काय घालतात?
आता फोडणी टाकायचं, गाजर, वांगे, वरण्याच्या शेंगा, वाटाणे, कोथिंबर, झालं कढीपत्ता, लसूण, अद्रक, झालं का?
अजून कांद्याची पात.
कांद्याची पात म्हटली की.
अजून उकडतात का? उकडतात?
नाही, आता ते उकडत नाही ते.
नाही नाही.
चीज.
चीज ते आता चीज उकडलं तिथं चीज, हरभरे, तुरी.
हा.
तिथं आहे.
अजून शेंगा.
शेंगा, हा, शेंगाची सोय.
हा, सोले. अजून ते उकडून त्याची पण देतात का?
हा.
का का करतात येळोशीला?
हा. तुला भजी एक, हा?
हा. हा.
खीर दोन आणि सपक डाळ तीन, आंबील चार आणि रोडगे पाच, उंडे सात.
हा. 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 हा.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो शेतामध्ये वेळ साजरा करण्यासाठी किंवा वेळआमावस्या ज्याला म्हणतो आपण. तर आज आपण काय प्रोसिजर असते इथली, काय काय म्हणजे पूजा वगैरे करायची असते अगोदर कोपीची, नंतर पांडवाची, नंतर आमच्या इथे मारुती पण आहे विहिरीपाशी, त्यांची पण करायचं आहे. नंतर मित्रांसोबत जेवण वगैरे करून नंतर आराम करायचा आहे, कारण आज थोडं तब्येत खराब आहे आपली, त्याच्यामुळे आज लवकरच व्हिडिओ संपवणार आहोत आपण. तर आता आपण जाणार आहोत ऊस आणायसाठी, कारण पूजेसाठी ऊस हे एक इम्पॉर्टंट वस्तू आहे, त्यामुळे आपल्याला ऊस घ्यावंच लागणार आहे. ऊस घेऊन आपल्याला पूजेसाठी जायचं परत. खूप अडचणीमधून जावं लागणार आहे इथून, जपून चालावं लागतं शेतामध्ये. पूजेसाठी म्हणून छोटे लागतात तर आपण छोटे घेतलो आहोत. तर ते आहे आपली कोप. चला तर जाऊया पुढे. तर आता आपण जाणार आहोत आपल्या पांडवाची पूजा करण्यासाठी. पंच पांडवांची पूजा करून घ्यायची आता. तर पूजा करून झालेली आहे, तर आता आपण पुढे जाऊया. चला, आता आपली वरली कोपीची पूजा करून झालेली आहे. तर आता विथ अमोल आम्ही चाललोय चलो हनुमंतरायांची पूजा करायसाठी. त्याला मस्तपैकी एकदम सिंदूर वगैरे लावून पूजा करून घेणार आहोत.
थोडं साफसफाई करून घ्यावं लागेल. दमान करा.
भावाच्या बोटाला लागले तर भाऊ स्नॅप काढायला लागला. भाऊ दाखव जखम. रोज एका भावाचं रक्त निघालं रे.
पाप केला रे आपण.
पाप केलं रे. पाप कशाचं केलं?
पूरा खून टपक रहा है,
काम कोण दिसणार तुझा?
दिख रहा है क्या नहीं? ये देख,
दिग्या दिग्या.
अभी टपकेगा, देख ये निकाल. हाँ,
तर आपण सिंदूर लावून घेऊ आता. हे आहे तेल, तेलामध्ये टाकून घ्यायचे सिंदूर.
गर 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 हिलाओ.
याला फिरवायचं असते. गर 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 गर. मिक्स वेल.
सिंदूर आणि तेल.
सिंदूर आणि तेल अशा प्रकारे बेस्ट प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर
त्यानंतर इथं अप्लाय करून घ्यायचं आपल्याला. शिकवतो मी तुम्हाला, स्टेप बाय स्टेप शिकवतो. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे ते झालेलं आहे. मग नंतर आपल्या हातामध्ये ग्लोव्ह घ्यायचं. ग्लोव्ह नसेल तर आपलं गावरान
कॅरी बॅग टेक्नॉलॉजी है.
मग हा असं वरती टाकून घ्यायचं. मग हे असं लावून
पूरा कैरी बैग को चिटक रहा है रे भैया.
फर्स्ट टाइम नवीन ऍडमिशन आहे, समजून घ्या. त्याच्यापेक्षा जास्त कॅरी बॅग झाला तरी लावून झालेला आहे. एवढं व्यवस्थित लागलं नाही पण ठीक आहे.
ठीक है, it's okay. Next.
कुंकू लावायचं. कुंकू नाम ओढायचं ना, टिपके लावतात.
यस, हो नाम ना, अरे सिर्फ नाम ना उधर लगाना पड़ता है.
हा का? जय बजरंग बली.
हाँ, तो नीचे रखने का, ऊपर क्यों रख रहे? नीचे रख. अगरबत्ती लगा दे. अशा प्रकारे मारुतीला सिंदूर लावून झालेला आहे. आता तरी आता आपली विहिरीची पूजा करतील आणि मोटरीची पूजा करतील मान्यवर आपले Shri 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 Bhampuji Mane sir. First starter, then Veer. Okay,
कुंकू लावून झालेला आहे. आता लावतो आपण हळद.
हळद कुंकू लावून करू आहेर. चला,
एक इथे ठेवू, पडून घेऊ.
त्यानंतर पाया
नंतर एक जो राहिलेला आहे तो विहिरीला आपण देऊ टाकायचा.
हळद कुंकू अर्पण करा अगोदर, नंतर निवड टाकून द्या.
काय करायचं?
हळद कुंकू जरा शिपडायचं, नंतर हे करायचं.
हा,
डाल दे, डब्बा मत डाल दे भैया. चलो.
अशा प्रकारे पूजा झालेली आपली. तर आता आपण जाऊन जेवण वगैरे करून घेऊया. चला अमोल शेठ.
चलो.
सगळी मित्र कंपनी जेवणासाठी आलेली आहेत. अमोलजी, सिद्धूजी, बाळूजी, सौरवजी.
आताच आमचे मित्र व मोठे बंधू सिद्धूभाई माने हे 5000 शर्ट लिहून आत्ताच भजी खाण्यासाठी आमच्या शेतामध्ये आलेले आहे.
तर सगळी मित्रमंडळी यांचं जेवण झालेलं आहे, ते गेले आता पुढे दुसरीकडे. आपल्याला थोडं काम आहे म्हणून आपण थांबलो होतो आपल्या इथेच. तर आजचा ब्लॉग इथेच थांबूत आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ रोज येतात, त्याच्यासाठी टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा.